नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण इथे एकत्र आलो आहोत त्या एका व्यक्तीमुळे ज्याने स्वतःच्या आयुष्याचा त्याग करून मराठा समाजाच्या हक्कासाठी लढा उभारला. त्या योद्ध्याचं नाव आहे मनोज जरांगे पाटील. 1 ऑगस्ट 1982 रोजी बीड जिल्ह्यातल्या मातोरी गावात जन्मलेला हा साधा मुलगा. घरची परिस्थिती कठीण, पण मन मात्र मोठं. शिक्षण फक्त 12वी पर्यंत झालं, पण विचारांची ताकद मात्र पदवीपेक्षा मोठी होती. सुरुवात युवक काँग्रेसमध्ये जिल्हाध्यक्षपद म्हणून झाली, पण त्यानंतर स्वतःचं Shivba Sanghatana उभं करून त्यांनी मराठा समाजासाठी एकच ध्येय ठेवलं, आरक्षण मिळालंच पाहिजे. 30 पेक्षा जास्त वेळा उपोषण, अंबड ते जालनापर्यंत आंदोलन, अनेक वेळा मृत्यूशी सामना, पण तरीही मागे हटले नाहीत. अगदी स्वतःची शेती विकून, कुटुंबाचा त्याग करून चळवळीला प्रामाणिकपणे वाहून घेतलं. आज ते पुन्हा एका निर्णायक टप्प्यावर उभे आहेत. अंतरवाली सराटीतून सुरू झालेला हा मोर्चा, त्यांच्या मागे लाखोंचा जनसमुदाय आहे, कारण त्यांचा आवाज म्हणजे आपला आवाज आहे. मनोज जरांगे पाटील यांनी एकच संदेश दिला आहे, आलो तर तुमचा आणि गेलो तर समाजाचा. चला तर मित्रांनो, उद्या त्यांच्या सभेत आपण सर्वांनी एकच नारा द्यायचा, जय जिजाऊ, जय शिवराय, आरक्षण आमचं हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.